जा शेतकऱ्याच्या पिकाच्या देठाला हात लावेल तर तुमचे हात कलम करून टाकू, हा म्हणणारा शिवाजी राजा आणि त्याचंच नाव घेऊन मतदान मागणारी विघ्न संतोषी अवलाद आज आमच्या उभ्या पिकामध्ये ढोरं घालत आहे. यांना काय अधिकार आहे शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचा? यांना काय अधिकार आहे शिवाजी महाराजांचा फोटो घेऊन फिरायचा?
आपल्याला आपल्याला जायचं आहे
तर हे सगळ्या गोष्टीचा जो इतिहास आहे तर हा अत्यंत इत्थंभूत खूप मोठा गांभीर्यपूर्ण इतिहास आहे. तर हा काळा जो जो काळ आहे हा खूप मोठा आहे आणि कहाणी सुद्धा खूप मोठी आहे. म्हणून मी सांगतो मित्रांनो की आता आपण जे आतापर्यंत जे काही केलेलं आहे हे सगळं आपल्या हक्क अधिकाराच्या लढाईमध्ये आहे. परंतु चुकूनही आपण आता जसं की मोघे साहेबांनी सांगितलं की आपल्याला प्रकरण वाढवायचं नाही आणि निश्चित दादा आम्ही प्रकरण वाढवणारी माणसं नाही. आम्ही संयमी, शांत, अतिशय शांतता प्रिय माणसं आहोत, संविधान मानणारे माणसं आहोत. आमचं घर जर आम्हाला भेटलं तर आम्ही आज रोजी सुद्धा या पोलीस प्रशासनाला आणि जिल्हाधिकाऱ्याला आम्ही शरण मागू शकतो, कारण तुम्ही आमच्यावर आता उलट उपकार करता, कारण तुम्ही आमचा निवारा मोडला म्हणून डबल आम्हाला जाण्याची संधी देत आहात. एवढी सुद्धा समय सूचकता आमच्यामध्ये आहे. तर असो सगळ्या गोष्टी ठीक आहेत. आता आपल्याला साहेबाच्या याच्या अनु अनुमतीने आपल्याला मौजे माळेगावला भेट द्यायची आहे आणि निश्चितच आपण ते मौजे माळेगावच्या साहेब भेट देऊन आल्यानंतर चार ते साडेचारच्या दरम्यान पत्रकार परिषद ठेवलेली आहे आणि नंतर कलेक्टर साहेबांची पण काही ते चार वाजता कलेक्टर साहेबांकडे आपण जाणार आहोत आणि तीन वाजता पावणे पाच वाजता आपली पत्रकार परिषद आहे, त्या परिषदेला सुद्धा आपण उपस्थित राहावं अशी सर्वांना विनंती.
नाही, चार वाजता कलेक्टरकडे आहे. पावणे पाचला परिषद, पावणे पाचला परिषद. कंपल्सरी नाही, ज्याला शक्य आहे. चलो, धन्यवाद.